नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राहुरी तालुक्यातील कणगर येथील आदिवासी कुटुंबाला शासनाने दिलेली जमीन बेकायदा हडप केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. कणगर, तालुका राहुरी, जिल्हा Ahilyanagar येथील तुळशीराम भाऊराया बर्डे व संगीता तुळशीराम बर्डे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करत सर्वे नंबर 174/1, नवीन गट नंबर 544/2 व 544/3 या मिळकतीवरील बेकायदा नोंदी रद्द करून जमीन मूळ वारसाला देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र शासनाने आदिवासी भाऊराया अर्जुना बर्डे यांना दिलेल्या सदर जमिनीवरील त्यांचा प्रत्यक्ष ताबा होता. एकत्रीकरणानंतर ही जमीन गट नंबर 544मध्ये समाविष्ट झाली. मात्र सन 1981च्या सुमारास भाऊराया बर्डे आजारी असताना त्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत सामनेवाल्यांच्या पूर्वजांनी कोणतेही शासकीय व वरिष्ठांचे आदेश नसताना महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपापसात वाटप करून स्वतःच्या नावाने बेकायदा नोंदी करून घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी एकलव्य भिल संघटनेचे संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजंता गोलवाड व नाशिक सभापती शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तुळशीराम भाऊराया बर्डे, संगीता तुळशीराम बर्डे, शरद तुळशीराम बर्डे, विलास मोतीराम गायकवाड, अशोक भाऊराया बर्डे, गोपीनाथ दादा गायकवाड, मीरा गायकवाड आदी उपस्थित होते. प्रशासनाने तातडीने चौकशी करून आदिवासी कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
एकलव्य संघटना मोहन गोलवाड, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटक. आम्ही हे कणगर आपले राहुरी तालुका कणगर गावामध्ये तुळशीराम भावराया बर्डे यांची जमीन कणगरमध्ये तर दुसऱ्याने हडप केलेली आहे. तर ह्या जमिनीबद्दल आज आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र घेऊन आलेले आहेत दाखल करायला की बाबा गोरगरिबांना न्याय भेटावा. आदिवासी भिल्ल समाजचे लोक आमची मागासवर्गीमध्ये यांना राहायला जागा नाही, यांना घर नाही, यांना जमीन नाही. हाय जमीन ती बी लोकांनी दाबल्या गेल्यात. तर आम्ही मुख्यमंत्री टेबलला गेलो, देवेंद्र फडणवीस त्यांच्या तिथं एक पत्र देऊन आलो, पण आयुक्ताला नाशिकला पत्र देऊन आलो साहेब की खरोखर आदिवासी भिल्ल समाज, नगर जिल्हा असू, सोलापूर जिल्हा असू, तुम्हाला सांगतो बीड जिल्हा असू द्या किंवा पुणा जिल्हा असू द्या, औरंगाबाद असू द्या किंवा नाशिक असू द्या, खरोखर आदिवासी भिल्ल समाज काय म्हणत देशाचा मालक आणि यांना राहायला जागा नाही साहेब. खरोखर आदिवासी इतकी हाल आहे. तर कलेक्टर साहेबांनी बी आता वेळोवेळी आम्ही पत्र घेऊन येतो, पण आम्हाला कुठंच काही उत्तर भेटाना. कलेक्टर साहेबांनी कुठंतरी न्याय आम्हाला द्यायला पाहिजे की ही जमीन कशी बळकावली गेली, की हे लोकांनी कशी लोकांकडे पैसा आहे तसा गरिबाकडे नाही.
पिढून पिढ्या जमिनी अशा गोरगरिबाच्या जर लाटू लागले तर यांना राहायला जागा नाही का पुरायला सगळं माणूस पुरायला सगळं जागा राहिलेली नाही. मग कलेक्टर साहेबांनी थोडा विचार करून तहसीलदार साहेबांना बी, बेडो साहेबांना बी पत्र द्यायला पाहिजे की सर्कल चौकशी लावायला पाहिजे, खरोखर यांची जमीन आहे का, कुणी लाट कुणी घेतली, कुणी ताब्यात ठेवली. अशा एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही साहेबांना विनंती करतो की खरोखर गरिबांना आदिवासींना न्याय द्या, नाही तर मग असं करा धडाधड गोळ्या घाला, काय जगू देता यांचा मतदान पुरता वापर केला जातो, यांचा फक्त मतदानाला वापर, 5 वर्ष कुणी बी यायचं आणि मतदान घ्यायचं आणि आमच्या मतावर मोठे व्हायचं आणि आमच्याशी खोटं वागायचं. साहेब आज विचार करायची गोष्ट आहे की खरोखर गरिबांची लय हाल आहे, पण कलेक्टर साहेबांनी याच्यात मन जर घातलं, जिल्ह्याचे साहेब आहेत त्यांनी सही केली, सोनं तयार आहे तिथं, यांनी जर दक्षता घेतली तर अख्खे सगळे देवेंद्र फडणवीस साहेबाचं बी पत्र येणार आहे आणि कलेक्टर साहेबांचं बी पत्र ही घेऊन आणि सगळ्यांना आम्हाला गोरगरिबांना न्याय भेटावा आणि आदिवासींना न्याय भेटून त्यांची जमीन त्यांना माघारी यावा अशी मोहन गोलवाडची सगळ्यांना कळकळीची विनंती आहे साहेब की या गरिबांच्या जमिनीत सुटावा आणि गरिबांच्या जमिनीत त्यांना भेटावा, हीच आमची हात जोडून विनंती आहे.
मी शरद तुळशीराम बर्डे, राहणार कणगर खुर्द, तालुका राहुरी. आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलो होतो, त्यावेळेस कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की आमची गरिबाची फसवणूक झालेली आहे. कणगर गावात 1964 साली आमच्या आजोबांना जमीन मिळाली होती. सर्वे नंबर 174, पुढं जाऊन त्याचा गट नंबर 544 असा झाला. आमच्या आदिवासींना जमीन ती भेटलेली होती, ती गैर आदिवासीच्या नावावर झाली कसं काय? त्याच्यामुळे आम्हाला आमचा प्रश्न कलेक्टर साहेबांनी हा सोडवावा ही आमची विनंती आहे.